हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक सुंदर अशी कासवाची डिझाईन घेऊन येणार आहे. तर या डिझाईनपासून तुम्ही कासवाचं छोटंसं किचन बनवू शकता किंवा याच्यातून मोठा कसा बनवायचा हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तुम्ही मोठा बनवून याचं कुशन वगैरे तुमच्या आवडीनुसार बनवू शकता किंवा लहान मुलांना खेळण्यासाठी टॉय म्हणून सुद्धा याचा उपयोग होऊ शकतो किंवा रूम डेकोरेशन करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होऊ शकतोय. तर इथे मी दोन कलरमध्ये बनवलेला आहे, लाल आणि पांढरा. तर माझ्या चॅनलवर भरपूर असे कासवाचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर त्याच्यामधून मला एक कमेंट आली होती, लाल आणि पांढऱ्या उलनमध्ये एक कासव बनवून दाखवा. तर आज मी ते बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी दहा नंबरचा क्रोशा घेतलेला आहे. एक आपल्याला कात्री लागणार आहे आणि एक शिवण्यासाठी आपल्याला सुई लागणार आहे. तर मैत्रिणींनो, सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपल्याला लाल कलरची लोकर घ्यायची आहे आणि लाल कलरची लोकर घेतल्यानंतर आपल्याला एक मॅजिक रिंग विणायची आहे. तर मॅजिक रिंग कशी विणायची हे मी माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मॅजिक रिंग विणल्यानंतर एक चेन घ्यायची आणि आपल्याला ह्या मॅजिक रिंगमध्ये सहा सिंगल क्रोशे विणायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा सिंगल क्रोशे विणल्यानंतर ही मॅजिक रिंग आपल्याला ओढून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि मॅजिक रिंग ओढून घेतल्यानंतर जी पहिली आपण साखळी घेतली होती तिथे स्लिप स्टिच करायचं आहे आणि परत एक साखळी घ्यायची. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो पहिला सिंगल क्रोशे आहे इथे दोन सिंगल क्रोशे विणायचे आहेत, एक आणि दोन. परत पुढच्या सिंगल क्रोशावर दोन सिंगल क्रोशे विणायचे आहेत. तर ह्या प्रत्येक सिंगल क्रोशावर आपल्याला दोन दोन सिंगल क्रोशे विणायचे आहेत, म्हणजे टोटल आपले बारा सिंगल क्रोशे होतील. तर तीन सिंगल क्रोशावर मी दोन दोन असे सहा बनवून घेतलेले आहेत आणि आता पुढच्या तीनवर आपल्याला परत सहा बनवायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आता काय करायचं आपल्याला, हा जो पहिला सिंगल क्रोशा आहे हे सिंगल क्रोशावर स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचं आहे. तर पहिल्या राऊंडमध्ये सहा होते, दुसऱ्या राऊंडमध्ये आपले बारा सिंगल क्रोशे झालेले आहेत. परत एक साखळी घ्यायची आणि तिथेच आपल्याला दोन सिंगल क्रोशे विणायचे आहेत. तर ह्या तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एकावर एक एकावर दोन असे सिंगल क्रोशे विणून घ्यायचे आहेत. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपल्याला अठरा सिंगल क्रोशे तयार मिळतील. तर मी पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर हे तिसरं राऊंड आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचं आहे आणि एक साखळी घेतल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे, तिथे दोन सिंगल क्रोशे विणायचे आहेत चौथ्या राऊंडमध्ये. आता ह्या चौथ्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, पहिल्या खांबावर दोन विणले, आता दुसऱ्या आणि तिसऱ्या खांबावर एक एक विणायचं, एक आणि एक. परत पुढच्या खांबावर दोन विणायचे, एक वेळेस दोन आणि दोन वेळेस एक एक, एक एक. असंच हे राऊंड आपल्याला पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपल्याला चोवीस खांब तयार मिळतील. तर मी हे सुद्धा राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या पाचव्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, स्लिप स्टिचने जॉईंट केल्यानंतर एक चेन घ्यायची आणि तिथेच आपल्याला दोन सिंगल क्रोशे विणायचे आहेत. तर पाचव्या राऊंडमध्ये पहिल्या सिंगल क्रोशावर दोन विणले, त्याच्यानंतरच्या तीन सिंगल क्रोशावर आपल्याला एक एक विणायचं, एक एक आणि एक. तीनवर एक एक विणल्यानंतर परत चौथ्यावर आपल्याला दोन विणायचे. तर असंच हे आपल्याला पाचवं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक दोन तीन चार पाच राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत. आता परत स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे आणि एक साखळी घ्यायची. आता ह्या सहाव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे. कुठेही कमी जास्त न करता सहा सात आणि आठ हे तीन राऊंड आपल्याला खांबावर खांब असे कंप्लीट करून घ्यायचे आहेत. तर मी तीन राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर आपण नवव्या राऊंडमध्ये पाहणार आहोत. तर हे पाहू शकता मैत्रिणींनो, मी आठवं राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहे, सहा सात आठ. आता नवव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, फ्रंट लूपमध्ये विणायचं आहे. जेव्हा आपण विणताना डायरेक्ट या पद्धतीने विणतो, तर या पद्धतीने न विणता जी ही साखळी दिसत आहे हे साखळीच्या पहिल्या टोकामध्ये विणायचं आहे आणि दुसरं टोक आपल्याला तसंच ठेवायचं आहे. थोडं मी जवळून दाखवते. ही जी साखळी दिसत आहे ह्या साखळीच्या फ्रंट लूपमध्येच आपल्याला विणायचं आहे. तर तर प्रत्येक खांबावर एक एक खांब असा आपल्याला ह्या फ्रंट लूप लूपमध्ये विणायचा आहे.
तर आपले तीस खांबावर तीस खांब तयार होणार आहेत. तर मी पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. हे आपलं नववं राऊंड असणार आहे. तर इथे मी नववं राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे आणि स्लिप स्टिच करून जॉईंट करून घेतलेला आहे. आता आपल्याला दहाव्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, दहाव्या राऊंडमध्ये डायरेक्ट आपल्याला प्रत्येक खांबावर एक एक खांब विणायचा आहे, कुठेही कमी जास्त न करता. या पद्धतीने तीस खांबावर तीस खांब विणून घ्यायचे आहेत आणि नंतर शेवटी धागा कट करून घ्यायचा आहे. तर मी दहावा राऊंड कंप्लीट करून घेते. तर हे पाहू शकता मी दहावा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी सुई आहे ही आतल्या साईडने घ्यायची आहे. थोडीशी आत बाहेर करून आपल्याला मधोमध आतल्या साईडने घ्यायचं, सॉरी धागा, म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा शिवण्याची मेहनत लागणार नाही. आता इथे आपल्याला व्हाईट कलरची लोकर घ्यायची आहे आणि व्हाईट कलरची लोकर घेतल्यानंतर थोडंसं आपल्याला या पद्धतीने दुमतून घ्यायचं आहे. आणि हा जो नववा राऊंड आहे इथे आपण फ्रंट लूपमध्ये विणलं होतं, आता बॅक लूपमध्ये विणायचं आहे. थोडंसं आपल्याला विणायला सोपं जाईल त्याच्यामुळे थोडं दुमतून घ्यायचं आहे. आणि ह्या बॅक लूपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, नवव्या राऊंडवरच विणायचं आहे. प्रत्येक खांबावर एक एक खांबा असं विणा विणायचं आहे आणि विणता विणता हा धागा सुद्धा हायर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला शिवण्यासाठी एक्स्ट्रा मेहनत लागणार नाही. तर आता आपल्याला प्रत्येक खांबावर एक एक खांब असं तीस खांबावर तीस खांब विणून घ्यायचा आहे पहिल्या राऊंडमध्ये. तर मी पहिला राऊंड कंप्लीट करून घेते. तर हे पाहू शकता मी पहिला राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे आणि स्लिप स्टिचने जॉईंट सुद्धा केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या तीन खांबावर तीन खांब घालायचे, एक दोन आणि तीन. आता हा चौथा आपल्याला स्किप करायचा आहे आणि डायरेक्ट पाचव्यावर एक खांब घालायचा आहे, एक दोन तीन. तीन घातले की परत चौथा स्किप करायचा आणि पाचव्यावर एक खांब आपल्याला डायरेक्ट विणायचा आहे. असंच हे राऊंड कंप्लीट करायचं आहे. तर मी हे दुसरं राऊंड कंप्लीट करून घेते. तर मी दुसरं राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तिसऱ्या राऊंडमध्ये एक आणि दोन खांब घ्यायचे आणि हा तिसरा स्किप करायचा, परत एक दोन घ्यायचे, तिसरा स्किप करायचा. डायरेक्ट आपल्याला स्किप करायचा आहे, दोनाचे एक करायचं नाही. तर मी हे तिसरं राऊंड कंप्लीट करून घेते.
तर इथे पाहू शकता मी हे सुद्धा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी कॉटन भरून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्ट स्किप करत करत हे जॉईंट करून घ्यायचं आहे. इथे मी एक एक धागा डायरेक्ट स्किप केला आणि दुसऱ्यातून काढत आहे. परत एक धागा स्किप केला, दुसऱ्यातून काढत आहे. आता इथे मी दोन दोन खांब स्किप करत आहे, पाहू शकता, आणि तिसऱ्यातून काढलं. परत दोन स्किप करायचे आणि तिसऱ्यातून काढायचे या पद्धतीने. आता समोरासमोरील खांबावर आपल्याला फक्त स्लिप स्टिचच करायचं आहे या पद्धतीने. परत एक वेळेस स्लिप स्टिच करून घ्यायचं आणि एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा. तर हा धागा नंतर आपण याच्यामध्येच हायर करणार आहोत आणि थोडंसं या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. तर हे पाहू शकता कासवाचा वरचा भाग तयार झालेला आहे आणि किती सुंदर झालेला आहे पाहू शकता. आता व्हाईट कलरची लोकर घेऊन आपण त्याचे हात, पाय, तोंड वगैरे बनवणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक मॅजिक रिंग घ्यायची आहे आणि मॅजिक रिंग घेतल्यानंतर या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला सहा सिंगल क्रोशे विणायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा सिंगल क्रोशे विणल्यानंतर मॅजिक रिंग ओढून घ्यायची या पद्धतीने आणि ओढून घेतल्यानंतर स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला सहा खांबावर बारा खांब विणायचे आहेत, जसं आपण सुरुवातीला विणलं होतं त्या पद्धतीने. दुसरा राऊंड कंप्लीट करून घेते. तर आता आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, अठरा खांब तयार करायचे आहेत. म्हणजे पहिल्या खांबावर एक वेळेस, दुसऱ्या खांबावर दोन वेळेस, एकात एक एकात दोन असं आपल्याला हे पूर्ण राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले अठरा खांब तयार होतील. तर मी हे राऊंड पूर्ण कंप्लीट करून घेते. तर मी हे तिसरं राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता चौथ्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, एका खांबावर एक, दुसऱ्यावर एक आणि तिसऱ्यावर दोन खांब घालायचे. म्हणजे दोन खांबावर एक एक आणि एका खांबामध्ये दोन, म्हणजे टोटल राऊंडच्या शेवटी आपले चोवीस खांब तयार होतील.
तर मी हे राऊंड कंप्लीट करून घेते. तर मी चौथा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. चौथ्या राऊंडच्या शेवटी आपल्याला चोवीस खांब मिळालेले आहेत. आता पाचवा आणि सहावा प्रत्येक खांबावर एक एक खांब म्हणजे टोटल चोवीस खांबावर चोवीस खांब असे हे दोन राऊंड आपल्याला कंप्लीट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर मी एक दोन तीन चार पाच सहा सहा राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, सातव्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, पहिल्या दोन खांबावर दोन खांब घालायचे आणि तिसरा खांब स्किप करायचा, डायरेक्ट चौथ्या खांबावर घालायचे, चौथ्या आणि पाचव्या खांबावर घालायचे, परत सहावा खांब स्किप करायचा, परत पुढच्या दोन खांबावर दोन खांब घालायचे, परत एक खांब स्किप करायचा, परत पुढच्या दोन खांबावर दोन खांब घालायचे. असंच हा राऊंड आपल्याला पूर्ण कंप्लीट करून घ्यायचा आहे. तर मी राऊंड कंप्लीट करून घेते. तर हे पाहू शकता मी इथे राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. तर राऊंडच्या शेवटी आपल्याला बारा खांब मिळालेले आहेत. तर आता काय करायचं आहे, हा राऊंड स्लिप स्टिचने जॉईंट केल्यानंतर ह्या प्रत्येक खांबावर आपल्याला काय करायचं आहे, एक एक खांब विणायचा आहे. बारा खांबावर बारा खांब अशा दोन लाईन आपल्याला विणून घ्यायच्या आहेत. तर मी पूर्ण दोन लाईन विणून घेते ही आणि याच्यानंतरची आणि नंतर दाखवते. तर आता मी हा धागा थोडा दूरवर कट करून घेणार आहे. हा तर तुम्ही पायाचा प्रत्येक पार्टचा धागा दूरवर कट करू शकता. मी इथे एकाच पार्टचा क-, कट करणार आहे. ह्या धाग्याने मी सर्व पार्ट शिवून घेणार आहे. आणि याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला थोडं थोडं कॉटन घालायचं आहे. अगदी थोडं थोडं घालायचं, नंतर एकदा जर जास्त घातलं तर शेप व्यवस्थित येत नाही, म्हणून थोडं थोडं घालायचं आहे. तर या पद्धतीने आता हे बाजूला ठेवूयात. आपण पाय बनवायला घेऊयात. तर पाय बनवण्यासाठी सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, मॅजिक रिंग बनवायची आहे. आणि मॅजिक रिंगमध्ये आपल्याला काय करायचं आहे, सहा सिंगल क्रोशे विणून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा सिंगल क्रोशे विणल्यानंतर हा धागा ओढून घ्यायचा आहे. हा धागा ओढून घेतल्यानंतर पहिल्या सिंगल क्रोशामध्ये आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे आणि परत आपल्याला काय करायचं आहे, ह्या प्रत्येक खांबावर दोन दोन खांब विणायचे आहेत, म्हणजे टोटल बारा खांब विणायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि हे अकरा आणि बारा. तर दुसऱ्या राऊंडमध्ये आपण बारा खांब विणून घेतलेले आहेत. आता स्लिप स्टिचने जॉईन करायचं आणि तिसरं, चौथं, पाचवं असे तीन राऊंड आपल्याला बारा खांबावर बारा खांब असे विणून घ्यायचे आहेत. तर मी तीन राऊंड विणून घेते आणि नंतर दाखवते. तर हे पाहू शकता, मी तीन राऊंड कंप्लीट करून धागा कट करून घेतलेला आहे. तर नंतर आपण शिवायच्या टायमाला याच्यामध्ये कॉटन घालणार आहोत. तर असेच मी आणखीन तीन बनवून घेते आणि नंतर शिवायचं कसं हे आपण पाहणार आहोत. तर हे पाहू शकता, कासवासाठी लागणारे सर्व पार्ट आपले तयार झालेले आहेत. तर सर्वात अगोदर कासवाचं तोंड आपण जॉईंट करून घेणार आहोत. तर आतल्या साईडला आपल्याला या पद्धतीने जॉईंट करायचं आहे. सर्वात अगोदर थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे या पद्धतीने आपल्याला शिवून समोरासमोरील भागावर आपल्याला काय करायचं आहे, टाके मारायचे आहेत. आतमध्ये कॉटन भरल्यामुळे याला हवं तसा आपण शेप देऊ शकतो. आणि या पद्धतीने ठेवून आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं शिवेपर्यंत आपल्याला हे असं दाबून धरायचं आहे आणि आतल्या साईडला शिवून घ्यायचं आहे. शिवताना सुद्धा आपल्याला खालच्या साईडचा एक धागा आणि वरच्या साईडचा एक असं समोरासमोरील धाग्यावरच टाके मारून घ्यायचे आहेत या पद्धतीने. असंच मी बाकीचं घट्ट शिवून घेणार आहे. परत सिक्युअर करण्यासाठी मी याच्यावरून एक एक धागा मारून इथपर्यंत येणार आहे. तर या पद्धतीने आपलं तोंड असणार आहे.
तर या पद्धतीने मी शिवून घेतलेलं आहे. आता जे हे पाय आहेत हे अशा पद्धतीने आपल्याला शिवायचे आहेत, इकडून दोन आणि इकडून दोन या पद्धतीने. तर एक इथे एक आपण शिवून घेऊयात. लगेच दोन्ही समोरासमोर जॉईंट करून शिवायचे आणि दोन मागच्या साईडने शिवायचे. हवं तर तुम्ही एक शेपटी सुद्धा बनवू शकता. मी इथे दोन पायच बनवलेले आहेत. शेपटी असणारे सुद्धा मी भरपूर कासवाचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जसं आपण हे तोंड शिवलं होतं त्याच पद्धतीने पाय शिवून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यासाठी इथे मी चारही सुद्धा पाय शिवून घेणार आहे, नंतर दाखवणार आहे. तर इथे पाहू शकता मी पूर्ण शिवून घेतलेला आहे आणि एका सुईमध्ये चार पत्री इथे मी ब्लॅक कलरचा धागा घेतलेला आहे. या धाग्याने काय करणार आहोत आपण, इथे दो डोळे बनवून घेणार आहोत या पद्धतीने. आता परत त्याच लाईनने आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या बाजूने धागा काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि परत इथे सुद्धा आपल्याला डोळा बनवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी डोळे बनवून घेतलेले आहेत. हवं तर तुम्ही काळ्या कलरचे मणी किंवा रेडीमेड डोळे भेटतात ते सुद्धा लावू शकता. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.